हिंगोली उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटातर्फे जिल्हाधिकारी मार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन देण्यात आले. धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेऊन त्यांची चौकशी करावी अशी मागणी करण्यात आली. हिंगोली शिवसेना ऊभाठा गटातर्फे जिल्हाधिकारी मार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन आज खासदार नागेश आष्टीकर यांच्यामार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना देण्यात आले. सरपंच देशमुख यांच्या मारेकऱ्यांना कडक कारवाई करणे, जिल्ह्यातील अवैध धंदे बंद करणे, ग्रामीण भागातील व शहरातील घरकुल धारकांना मोफत वाळू देणे, नाफेडची सोयाबीन खरेदी चालू ठेवणे आदी मागणीसाठी निवेदन देण्यात आले. यावेळी जिल्हाप्रमुख गोपू पाटील, संदेश देशमुख, उपजिल्हाप्रमुख परमेश्वर मांडगे, माजी आमदार संतोष टारफे, गणेश शिंदे, बाळासाहेब मगर, वसीम देशमुख यांच्यासह शिवसेनेत उपस्थित होते. चंद्रकांत वैद्य, मुख्य संपादक, हिंगोली.
आम्ही कलेक्टर साहेबाला निवेदन दिलं. त्या दिवशी मीटिंग झाली होती 2 दिवसापूर्वी. तर त्या दिवशी सांगितलं होतं की आम्ही कलेक्टर साहेबाला निवेदन देणार आहे सर्व पदाधिकारी. तर जे मसाजोगचं जे प्रकरण आहे त्या ठिकाणी त्या आरोपीला फाशी झाली पाहिजे या संदर्भामध्ये आम्ही निवेदन दिले. धनंजय मुंडे जे आहेत तर त्यांचा पालकमंत्री त्यांचा राजीनामा घेतला पाहिजे, त्यासाठी आम्ही निवेदन दिलं. आणि बरेचसे मुद्दे आहेत, वाळूचा विषय आहे, अवैध धंद्याचा विषय आहे या ठिकाणी. आणि या ठिकाणी जे नाफेड आहे, नाफेडमध्ये जे खरेदी याची सोयाबीनची चालू आहे त्या त्या ठिकाणी शेतकऱ्याची खरेदी चालू आहे आणि त्याला लवकर पैसे मिळाले पाहिजे. आणि जे घरकुल मंजूर झाले ते पंतप्रधान आवास योजनेचे घरकुल केंद्रातून मंजूर झालेले आहेत. खासदार साहेबांनी त्याचा पाठपुरावा केलेला आहे. त्या घरकुल जे लाभार्थी आहेत त्यांना वाळू उपलब्ध करून देण्यात यावी यासाठी आम्ही कलेक्टर साहेबांसंग चर्चा केली. खासदार साहेबांनी सविस्तर अशी चर्चा करून कलेक्टर साहेबांनी पण होकार दिला आणि लवकरच एक मिटिंग घेऊन सर्व जे प्रश्न आहेत ते मार्गी लावण्याचा त्यांनी शब्द दिला.